तर हे बघा मच्छीवाली मावशीने ना अं, मच्छी आणलेली आहे आणि मच्छीमध्ये बघा काय काय आणलेलं आहे.
हे बघा खेकडी केवढी मोठली आहेत बघा आधी.
हा
बघा बघा केवढा आहे आणि एकदम फ्रेश. हा
हम्म मोठाच्या मोठा आहे.
मोठ्याच्या. आणि इकडे नाही खाली ना हे आहेत ढोमे ढोमे, आम्ही ढोमे बोलतो याला, ढोमेची मच्छी. माकल्या पण मोठ्या आहेत चांगल्या. हे बघा भरलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आता आपल्या कोकणातल्या गावी आलेलो आहे आणि आमच्याकडे ना म्हणजे असा दर दिवशी घरी मच्छीवाली येत असते आणि मच्छीवाली ना अशी नवनवीन मच्छी आणत असते केळशी गावातून. आणि ह्या मच्छीमध्ये कोळंबे असतात, खेकडी असतात, त्याच्यानंतरला ढोमे, बगे अशा विविध प्रकारची मच्छी असते. आणि ही कशी दोन तीन दिवसाची म्हणजे हप्त्याभराची नसते, पुन्हा आज सकाळीच जातात मच्छी पकडायला आणि दुपारी मच्छी गावामध्ये आणली जाते. तर हे बघा मच्छीवाली मावशीने ना मच्छी आणलेली आणि मच्छीमध्ये बघा काय काय आणलेलं आहे. पहिला हे काय दाखवते तू?
हे बघा खेकडी केवढी मोठली आहेत बघा आधी.
हा, ही वेगळी खेकडी आहेत, ही कुठली आहेत?
हे बघा हा वेगळीच आहे ती सफेदवाली समुद्रातली ही म्हणजे.
हम्म आपण शक्यतो इकडे गावाला खाडीतली खातो ना.
हा खाडीतली बिळातली नाही, ही पण खातो समुद्रातली पण.
हम्म आमच्याकडे
आणि वजन पण आहे चांगली मस्त भरलेली आहेत.
हा
ह्याचा पण ना मस्त सार होतं.
छान लागतो. हे बघा किती क्वांटिटीमध्ये मावशीने खेकडे आणलेली आहेत. आणि अजून काय?
अजून हा बघा हा एकदम बघा बघा केवढा आहे आणि एकदम फ्रेश. हा
हम्म मोठाच्या मोठा आहे.
मोठाच्या मोठा. आणि इकडे नाही खाली ना हे आहेत ढोमे ढोमे, आम्ही ढोमे बोलतो याला, ढोमेची मच्छी. हे बघा फ्रेश एकदम आहे सर्व मच्छी.
टोपले भरूनच आणल्या मोठी, बघा केवढी टोपली विकायला आणते मावशी.
हो आता आमच्याकडेच आले आधी पहिल्यांदाच.
आणि इकडे पण आहे.
इकडे बघा ह्या माकल्या आहेत, ह्या माकल्या आहेत, माकल्या पण मोठ्या आहेत चांगल्या. हे बघा
हम्म
आणि ही पण मच्छी आहे.
आणि काय घेणार आहे तू आज?
आता मी खेकडी घेते.
खेकडे येते ना?
हा आधी खेकडी बघूया की घेऊन खेकडी घेते आधी. हो पप्पाच घेऊनच आले ताट.
मी आधीच आणून ठेवलं.
कशी दिली का खेकडी माशी? शंभर रुपये, शंभर रुपये वाटा म्हणजे आहे. अशी शंभर रुपयाची वाटा देऊ
ते ना.
हम्म जास्त करून आम्ही काळीच खेकडी खातो ह्या टायमाला.
शकता.
ही खा खातोय समुद्रातली.
आता ही आता ही आल्यात एकदम फ्रेश चांगल्या.
टेस्ट करून
ही पण मुंबईलाही खातो. मुंबईला कशी काळी खेकडी जास्त भेटत नाही, हीच ह्याच प्रकारची खेकडी भेटतात. मस्त गाबोळी पण आहे का?
चांगली अंडी.
अंडे होते.
भरलेली आहेत. हे बघा, ही शंभरची दिलं नाही एवढी. हे बघा ताट भरलंय.
हम्म
हा हा जिवंत आहे.
हम्म
हे बघा हलतंय, म्हणजे आताच त्यांनी जाळ्यातून काढून आणलेली आहेत.
अरे बैला घाबरला ना.
हम्म जिवंत आहे, एकदम फ्रेश आहे मच्छी.
जाळ्यातून काढून आणलेली, जिवंत आहेत.
जशी तिकडून पकडून डायरेक्ट इकडे गावामध्येच विका विकायला आणते मावशी.
जाळ्यातून काढतात. त्यांचं ना गाव आमच्या गावाच्या जवळच आहे, पहिलीकडं समुद्राच्या पहिलीकडं. मग ते होडी आल्या ना बोटी की सम बा पागातून काढतात ती मच्छी ना इकडे आमच्या इकडे विकायला येतात.
हम्म तर आता आई ना खेकडी साफ करायला घेते आणि ही बघा एकदम मस्त ताजी खेकडी आहे. ताई हा शंभर रुपयाचा वाटा आहे ना?
हो, हा शंभर रुपयाचा वाटा आहे.
हा, आणि इकडे गावाला तर बरीच स्वस्त भेटतात ही खेकडी ना?
हो, इकडे स्वस्ती भेटतात, कारण इकडे कशी जास्त काळे असतात ना ती लोक घेतात आणि ही कमी घेतात म्हणजे.
हम्म
पण ह्या ह्यांचा पण सार मस्त लागतो.
पांढरीवाली.
इकडची कशी एकदम फ्रेश असतात ना, त्याच्यामुळे सार चांगला लागतो.
हम्म
आणि मुंबईला कशी आपण घेतो ती ती कशी हे झालेली असतात, मेलेली असतात.
हम्म ही जिवंत होती पूर्ण.
ही जिवंत म्हणजे हलत आहे, थोडी थोडी हलत पण होती.
आणि मुंबईला ना जास्त करून सफेद असतात, खूपच जास्त सफेद असतात. आणि इकडे थोडी आहे ब्लॅक कलरची आहेत ना?
हां, कारण ती फ्रेश आहेत म्हणून तशी दिसत आहेत ना.
हम्म
मुंबईची कशी जरा हे झालेलं आहे ते, हां लई टाईम त्यांना झालेला असतं म्हणून ती मग लाल लाल पडतात.
पूर्ण बर्फातच टाकलेले असतात ती.
आणि ही बघा, ही काळी काळी वाटतात ना जरा, यांचा कलर असा असतो.
हम्म चला आता साफ करायला घेतेस ना?
मी आता साफ करून घेते.
एकदम मोठी मोठी आहे. त्यांचं ना वेट पण खूपच जास्त आहे, वजन आहे ना,
वजनशीर आहेत म्हणजे भरलेली आहेत,
वजन बघा केवढं आहे.
वजन आहेत ना, मग अशी वजन बघून घे, वजन असली ना की ती भरलेली असतात.
हम्म आणि ही कशी चिखलात नसतं, त्याला साफ करायला थोडंसं इझी असतो. काळी खेकडी चिखलातली असताना त्याच्या ब्रशने पूर्ण घासायला लागतो. आणि ही जाळ्यातली खेकडी आहे.
आणि ह्या या आंगड्या आहेत ना त्या पण आपल्याला वाटून घ्यायच्या आहेत.
वाटण्यासाठी ना सर्व आंगड्या आपण अलगसे करणार आहोत आणि आंगड्याचा पूर्ण असा ज्यूस बनवणार आहोत. आणि एक गाभोडीवाली पण होती ना?
हो, अंडीवाली ना,
हम्म
हे बघा
हे बघा हिची अंडी बघा,
अंडी आता बाहेर सोडत होते ना,
गाभोडीवाली आहे.
किती अंडी असतील ह्याच्यात ग.
करोडो अंडी असतील याच्यामध्ये, एवढीच याच्यामध्ये.
हो
हे बघा गाभोडी पण आपण रस्स्यामध्येच टाकणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये एवढी अंडी आहेत ना, एकदम रव्याचा दाणा असतो ना तेवढ्या साईजची अंडी असतात. हे बघा केवढी बारीक बारीक अंडी आहेत. माझ्या हातामध्ये जवळजवळ शंभरच्या वरती अंडी असतील. मग विचार करा ह्याच्यामध्ये केवढी अंडी असतील.
बघा किती स्वच्छच आहेत ना. ही कशी समुद्रातच असतात ना, मग त्यांना चिखल वगैरे लागत नाही, स्वच्छच असतात चांगली. धुवाई एवढी जास्त काय धुवायची जरूर नाही, चिखल नसतो, कारण ही सतत समुद्रातच असतात ना. हे बघा कसे आहेत ना सफेद सफेद.
सफेद आहेत एकदम.
मग काळी असते त्यांना चिखल लागलेला असतो, त्यांना साफ धुवायला लागतं काळ्या खेकड्यांना.
मोठे आता एकदम.
मोठी बघा ना किती, एक एक आंगळा बघा त्यांचा <laughs> केवढा मोठा आहे बाबा.
सर्व आता साफ करून घेऊया. तर इथे ना सर्व खेकडे आपण आंगड्या वगैरे सर्व काढून घेतल्यात. आता आई ना कटिंग करून घेते आणि खाली केळीचं पान घेतलंय.
हे बघा कसे आहेत ना, पूर्ण भरलेले आहेत.
हम्म पूर्ण भरीव आहेत आतमधून. आणि आतमध्ये साफ करायला ना यांच्यामध्ये एवढा चिखल वगैरे नसतो बघा.
काय जर असला ना इथे साईडला त्यांची पिशवी असते तिथे, इथे तिथून काढायचं जरा काय असलं तर.
हम्म चांगला मासा आहे हे बघ, दाखव.
चांगला म्हणजे काय भरलेलं वजन आहे त्याच्यावरून समजायचं ना.
हो बघ मस्त मासा आहे आतमध्ये. आणि खाली ना आम्ही सानकल घेतलंय कट करायला. आणि ही आमची सुरी म्हणजे ही अगोदरची एकदम वात सुरी आहे. चिकन बिकन
खास बनवून घेतलेली आहे चिकन हे बा कटिंग करायला
कोयतीची गरज नाही लागत ही सुरी असली की, एकदम मजबूत आहे.
पटकन होतं.
हे आतमध्ये दिसतंय ना, हे साफ करून घ्यायचंय बघा.
हे बघा हे इथं साईडला असतं फक्त काळं, इथे ती साफ करून घ्यायचं, बाकी काय नाही.
हम्म ते साफ करून घ्यायचं. बघा मांजर नुसते आमच्या इथे मच्छी खायला आले, म्याव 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 करते नुसती. मच्छी काय आणली ना की मांजरी येतातच, म्हणजे ती बघ कशी खाते. आता इथे आपण ना मसाला रेडी करतोय, त्यासाठी काय काय घेतलंय?
मी एक ना खोबऱ्याची वाटी घेतली आहे भाजून आणि दोन कांदे घेतलेत आणि इथे चार पाच लसणीच्या पाकळ्या घेतल्या.
हा हा हम्म
खोबरं आता मी पाट्यावर वाटून घेते बारीक करून चांगलं.
सर्व गोष्टी आपल्याला पाटावर वाटून घ्यायच्या आहेत.
इथे ना मी मीठ घालते, ह्याच्यात मीठ घातलं ना की मसाला ना चांगला बारीक पण होतो. तर हा बघा आपला मसाला ना चांगला वाटून झालेला आहे. ह्याला ना आम्ही गोळा मसाला बोलतो, कारण ह्याच्यात कसं कांदा आणि खोबरा लसूण तिखट मसाला नाही टाकलेला म्हणून त्याला गोळा मसाला.
तर आता सर्व ना खेकडे साफ करून कटिंग करून झालेले आहेत. आता आपण इथे मसाला घेतलेला आहे आईने,
मी आता ना ह्याच्यात तिखट मसाला घेते दोन चमच, मोठं नाही एक चमच. हळद घेतला, हा छोटा चमच आहे एक चमच.
एक चमच हळद घेतलेली आहे. हे ना आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे, त्याच्यामुळे सर्व गोष्टी आपण आता इथे एक एक करून घेतोय.
आणि हा आपला वाटलेला मसाला तो ना मिक्स करून घेते आता मी सर्व.
हम्म
हे सगळं ना मसाला आपण मिक्स करून घेते.
थोडंसं पाणी टाकलेलं आहे.
हा सगळं बारीक करून म्हणजे घेतलं मिक्स करून म्हणजे कसं, आणि ह्यांना आता व्यवस्थित लावून घेते.
सर्व खेकड्यांना आता अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे आणि मॅरिनेट करायला ते ठेवून द्यायचं आहे, म्हणजे कसं त्याला आतमध्ये मसाला वगैरे छान लागतो आणि चांगली टेस्ट येते. मग हे बघा, आज पावसाने काळं काळं बघा किती करून ठेवलंय. सकाळपासून म्हणजे पाऊसच पडतोय आणि आता सुद्धा सुरू झाला बघा. तर आता ना टोपामध्ये तेल घालून घेतलंय आई, त्याच्यामध्ये आता लसणी टाकते. फोडणी द्यायला आता आपण घेतोय.
मी याच्यात ना तेजपत्त्याची दोन तीन पानं घालते. आता लसूण चांगली परतून झाली आहे आणि आता मी फोडणी घालते. आणि आपल्याला ह्याच्यात मसाला टाकायची जरूर नाही, ह्याच्यात सर्व मसाला घातलेला आहे. तर खेकड्यांचा ना रस्सा प्यायला मजा येते, म्हणून आम्ही ना त्याच्यात थोडं पाणी घालते मी आणि थोडा रस्सा चांगला करते.
म्हणजे रस्सा आम्ही जास्त बनवतो त्याच्यामुळे ना पाणी घालून घेतलंय. आंगड्या साईडला काढून घेतलेल्या आणि आता त्या वाटून घेतोय. आपल्याला रस्स्यामध्ये ना त्यांना चांगला वाटून त्यांचा ज्यूस काढून टाकायचा आहे. आपल्या आंगड्यांचा मस्तपैकी ज्यूस काढून झालेला आहे. आता खेकड्याच्या कालवणात घालून घेतोय.
तर आता कालवणाला ना आपल्या कड आलेला आहे, मी आता त्याच्यात मीठ घालून घेते.
तर मंडळी आपला खेकड्याचा सार रेडी झालेला आहे आणि बघता एकदम जबरदस्त दिसतंय. पेंदा पण जो आतमध्ये आहे ना तो एकदम छान झालेला आहे. बघा इकडे आपण काढून घेतलाय, एकदम छान प्रकारे शिजलीत. आंगडं बघा केवढे मोठे आहेत. आणि इकडे
हा ना असा एकच चांगला आहे, तो असा डबल आलाय बघा, मोठरी लांबलेली आहे.
हम्म लांब लचक आंगडे आहेत. हम्म आणि हा रस्सा एकदम छान झणझणीत झालाय रस्सा एकदम. मंडळी आता जेवायला बसलोय आणि हा बघा मस्तपैकी खेकड्याचा सार घेतलेला आहे. इकडे भाकरी आहे आणि आंगडे पण बघा आतमध्ये आम्ही सोलून बघितला, एकदम भरीव आहे आतमधून. बघा भरलेले आहेत आंगडे, हे बघा. तर मंडळी आज आपण बनवला होता सफेद खेकड्यांचा कालवण. आपल्या गावात मच्छीवाली आली होती आणि अशीच मच्छीवाली नेहमी गावात येत असते आणि काही ना काही मच्छी घेऊन येत असते. तर मच्छी काय काय आणलेली ती पण तुम्हाला दाखवली आणि त्याच्यामधलीच एक मच्छी आपण बनवली, ते म्हणजेच खेकड्यांचा कालवण. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.